जाहीर आभार, जाहीर आभार. एक मे कामगार दिनाचं औचित्य साधून संस्थेचे संचालक मंडळानं संस्थेतील सर्वच कर्मचारी आदर्श म्हणून समान न्याय देऊन कायम असलेल्या कर्म कामगारांना सातशे रुपये पगार वाढ देऊन सन्मानित केलं व तेवीस कंत्राटी कामगारांना कायम करून त्यांनाही न्याय दिला आहे. संस्थेतील सर्व कामगारांना समान न्याय देऊन आम्हास व आमच्या कुटुंबास सहकार्य करून स्थैर्य प्राप्त करण्याचं काम या संचालक मंडळानं केलं. त्याबद्दल सर्व आदरणीय व सर्व आदर्श चेअरमन, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांचे खूप खूप आभार. श्री साई संस्थान credit cooperative society limited, Shirdi. सर्व कायम व कंत्राटी कर्मचारी यांच्या वतीने सर्व संचालक मंडळाचे मनपूर्वक आभार.
प्रथमतः आज कामगार दिनानिमित्त श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथील सर्व कायम, कंत्राटी, आउटसोर्स व मानधनावरील कर्मचारी तसेच या सोसायटीतील सर्व कामगारांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक छोटेखानी सोसायटीत कामगार दिनानिमित्त एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सोसायटीतील कामगारांना आज आम्ही कामगार दिनाचं औचित्य साधून अंतरिम वाढ म्हणून कायम कर्मचाऱ्यांना सातशे रुपये इतकी पगारात वाढ करण्यात आलेली आहे. आणि जे सुपरवायझर आहे, शिपाई आहे, ही वर्षानुवर्षे त्यांच्या गाडीनं फिरत होती स्टॉलवर, तर त्यांना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून पाचशे रुपये पेट्रोल अलाउन्स देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. तसेच या संस्थेमध्ये अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ आठ ते नऊ वर्षापासून कंत्राटी पद्धतीनं काम करणारी जी कामगार होते त्यांना तेवीस कामगारांना नऊ हजार रुपये इतक्या मानधनावर आजपासनं घेण्यात येत आहे. ही संस्था कामगारांची आहे आणि हे संचालक मंडळही कामगारांच्या हिताचे निर्णय घेणारं असल्यामुळं भविष्यात या संस्थेचा मुख्य मुख्य असा कणा म्हणून ही कामगार आहेत, कारण यांनी वर्षानुवर्षे या संस्थेची धुरा सांभाळलेली आहे. त्यांचा प्रामाणिकपणा, या प्रामाणिकपणामुळं ही संस्था आज भरभराटीस आहे. लाखो रुपयाचा नफा या कामगारांच्या प्रामाणिकपणा व भक्तांना दिलेली सेवा या सेवेच्या जोरावर तो मिळत असतो. म्हणून या संचालक मंडळाला येऊन सत्तर दिवस झालेले आहे.
सत्तर दिवसात आम्ही सातशे रुपये पगारवाढ आणि सर्वात मोठा निर्णय म्हणजे कामगारांना कायम मानधनावर घेण्याचा या संचालक मंडळानं घेतलेला असून त्यांच्या गणवेशाच्या बाबतीतही लवकरच पुढच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात येईल. आणि कामगार आणि संचालक, कामगार आणि चेअरमन ही दरी न राहता संवाद साधून कामगारांना निश्चित संस्थेच्या नावलौकिकामध्ये या कामगाराचा सिंहाचा वाटा असल्यामुळे त्या कामगारांना मान सन्मान देण्यात येईल. दुसरी गोष्ट अशी की वसंत भालचंद्र जाधव हे एकतीस पाचला सेवानिवृत्त होत आहे. त्यांनी इच्छा व्यक्त केली का मला एक महिना सुपरवायझरचं काम द्या. तर गेली त्र्याऐंशीपासनं ती संस्थेत काम करत आहे. या संचालक मुख मंडळाने एकमुखाने निर्णय घेतला, त्यांच्या मागणी मान्य झाली आणि त्यांना एक महिना सुपरवायझर करण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. कामगारांना सेवानियम, ग्रॅज्युएटीच्या संदर्भातील विषय, तसेच या सोसायटीतील काही कामगारांचा जो पी एफ घोटाळा झालेला आहे, ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे संस्थेने तो पी एफ भरलेला आहे, ठेकेदाराने त्या कामगारांच्या खात्यावर जमा केलेला नाही, अशा तक्रारी या संचालक मंडळाकडे कामगारांनी केलेल्या आहे. त्याचाही पाठपुरावा हे संचालक मंडळ करील अशी ग्वाही कामगारांना मी देतो आणि निश्चित कामगारांना न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीनं संचालक मंडळ अविरतपणे काम करीत राहील. लवकरच या कामगारांना गणवेशाच्या बाबतीतही निर्णय घेण्यात येणार आहे. आणि सभासद व कामगार, संस्थेचे कामगार, या कामगारांनी संस्थेच्या सभासदांनाही चांगली वागणूक दिलेली आहे. साई भक्तांशीही चांगलं प्रामाणिकपणे ते बोलतात, सौजन्यानं माहिती देतात, साई संस्थांविषयीही माहिती देतात. आणि या कार्यक्रमाचं औचित्य साधून सर्व कामगार जमले आणि सर्वांना कामगार दिनाच्या शुभेच्छा.
आदरणीय असे संचालक मंडळ यांनी त्या कामगार दिनाचं औचित्य साधून सर्वच कामगारांना आदर्श कामगार मानून सर्व कामगारांना आदर्श मानून त्यांना <clears throat> पगारवाढ केली. त्यानंतर सुपरविजन यांना अलाउन्स पण दिला आहे. त्यानंतर ज्या कर्मचाऱ्यांना आठ ते नऊ वर्षे कायम झालेले आहेत, वर्षापासून कायम का काम करतात, अशा लोकांना संस्थेच्या वतीनं मानधनावर घेण्यात आलेलं आहे. तर अशा आदरणीय आदर्श संचालक मंडळाचे आम्ही अगदी मनापासून खूप खूप आभार मानतो, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार मानतो. तसेच इथून पुढेही भविष्यात संचालक मंडळ आमच्या संस्थेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने चांगले चांगले निर्णय घेतील आणि सर्व कर्मचाऱ्यांना मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करतो की आपण कर्मचाऱ्यांनी सुद्धा या संचालक मंडळाच्या मंडळास विश्वासपात्र विश्वासूपात्र कसं होता येईल व किती प्रयत्न करता येईल या पद्धतीने प्रयत्न करावे आणि संचालक मंडळास विश्वास प्राप्त करून दाखवावा. आणि पुढील कामगार दिनाच्या निमित्ताने संचालक मंडळाने अजून जास्तीत जास्त आपल्याला आपलं विश्वास दाखवल्यानंतर कसं वा सहकार्य करता येईल व किती पद्धत कशा पद्धतीने आपल्याला वाढीव हे कर्तव्य करून घेता येईल अशा पद्धतीने विश्वासास पात्र व्हावं अशी मी सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो व सर्व संचालक मंडळ या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवून आणि कर्मचाऱ्यांना प्राधान्य दिलं, त्यामुळे मी सर्व संचालक मंडळाचे आभार मानतो व कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. आणि सर्व कर्मचाऱ्यांना दुसरी एक विनंती करतो की आपण सर्वजण उपस्थित आहात, नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नका.